राज्याचे गृहमंत्री जाहीर करतात त्यावेळेला लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं. हे बघा, ज्या वेळेला एनरॉनचं एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला सुद्धा याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मत्स्य मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्यामुळे एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाही. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्याच्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल. नाही येत नाही तसं बिलकुल नाही आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे शंभर टक्के केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.